कुक्कर च्या एका शिट्टीत तुम्ही कधी पाक बनवलेला आहे का हो? तर बघा, आपण आज हा लाडू बनवणार आहोत. नाही हाताला चटके बसायची झंझट आणि नाही कधी म्हणजे आपला पाक बिघडण्याची झंझट, म्हणजे एकदम मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारे, एकदम असे छान सॉ सॉफ्ट असे, म्हणजे बिलकुल कडक नाही होणार असे आपण लाडू बनवलेले आहेत तिळाचे. तर तुमच्या सगळ्यांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, आमचे तीळ सांडू नका आणि आमच्याशी भांडू नका. तर आता आपण पाहणारच आहोत ही रेसिपी आपण कशी बनवलेली आहे, तिळाचे लाडू आपण कसे बनवलेले आहेत. तर व्हिडिओला स्किप नका करू, पूर्ण बघा आणि चॅनलवर जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जी राईट साईडला बेल आयकॉन असेल ती प्रेस करा, म्हणजे जेव्हा जेव्हा माझे व्हिडिओ येतील त्या त्या वेळेला तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर आता आपण पाहणारच आहोत. ह्याच्यासाठी मी हे गावरान तीळ घेतलेले आहेत. हे पॉलिश तीळ नसून हे गावरान पॉलिश न केलेले तीळ आहेत. हे खूप छान पौष्टिक तीळ असतात. आणि हे एक वाटी तीळ घेतलेले आहेत, तर आपण एक वाटी गूळ घेतलेला आहे, साधा गूळ घेतलेला आहे, चिक्कीचा नाही. आणि अर्धी वाटी आपण शेंगदाणे घेतलेले आहेत आणि तूप आपल्याला थोडंसं हाताला लावायला लागणार आहे. तर सर्वात प्रथम आधी आपण शेंगदाणे छान असे खमंग भाजून घेणार आहोत. मंद गॅसवर छान असे चटचट आवाज येईपर्यंत आपण हे बघायचे, साल असे निघेपर्यंत आपण हे शेंगदाणे मस्त असे भाजून घेणार आहोत. शेंगदाणे करपवायचे नाही आहेत जास्त, आपण मस्त असे खरपूसच भाजणार आहोत. बघा, असे साल निघेपर्यंत असे भाजायचे आहेत आपल्याला. तर हे शेंगदाणे मस्त भाजून झालेले आहेत. आता आपण हे थंड करण्यासाठी ठेवूया. आता त्याच कढईमध्ये आपण हे तीळ आहेत ना ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर बघा, शेंगदाण्याचे असे साल सगळे निघालेले आहेत, असे साल काढून घेऊया. आता आपण हे तीळ आहेत ते भाजून घेऊया. तीळ पण छान असे खमंग चटचट आवाज येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तीळ करपवायचे नाही, नाहीतर मग लाडवाला असे करपट करपट वास येईल आणि टेस्ट पण खूप बिघडून जाईल. तर बघा, मस्त असं तिळाचा आपण भाजून घेतलेले आहे तीळ आणि थोडासा रंग आपण चेंज करून घेतलेला आहे. तर आता तीळही आपल्याला छान असे पसरट ताटलीमध्ये काढून थंड करून घ्यायचे आहेत. आता तीळ थंड झालं की लगेच आपल्याला आपण हे कुकरचं भांडं घेतलेलं आहे आणि हे कुकरच्या भांड्यामध्ये हे जे गूळ आहे ते आपण टाकून आता हे कुकरचं भांडं आपण कुकरमध्ये ठेवून आपल्याला एक शिट्टी काढून ह्याचा पाक बनवून घ्यायचा आहे. तर बघा, कुकरमध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि वरतून झाकण ठेवायचं, जेणेकरून आपल्या ज्या गुळामध्ये पाणी जाणार नाही. तर आता आपल्याला गॅस पेटवून आपण ह्या कुकरला गॅसवर ठेवून मस्त असा हा पाक बनवून घेऊया. बघा, हाताला बिलकुल चटका न लागता आपण हा पाक बनवणार आहोत. तर आता पाक बनतोय तोपर्यंत आपण हे शेंगदाण्याची पावडर करून घेऊया. एकदम अशी ओबडधोबड थोडी जाडसर आपण पावडर करून घेतलेली आहे. आता शेंगदाण्याची कूट झालेला आहे बनवून. आता आपण हे जे तीळ भाजून घेतलेले त्याच भांड्यात आपण हे तीळ पण थोडेसे असे ओबडधोबड भाज बारीक करून घेणार आहोत मिक्सरमध्ये.
जास्त अशी पावडर नाही करायची, थोडंसं असं जाडसरच ठेवायचं आहे. तर बघा आपण हे तीळ पण असे मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे. तर आता आपण बघूया आपला पाक झालेला आहे का कुकरमध्ये. तर बघा आपण हे ताटलीवर जे पाणी असतं ते काढून टाकायचं, हे त्या भांड्यात टाकू नका, नाहीतर मग लाडू खराब होतील. तर बघा मस्त असा पाक झालेला आहे आपल्या गुळाचा. अजिबात हाताला चटका न लागता आपण मस्त असा पाक बनवून घेतलेला आहे की नाही कुकरच्या भांड्यामध्ये बघा. तर बघा आता हा पाक मस्त असा गूळ पूर्णपणे मेल्ट झालेला आहे. थोडंसं काही राहिलं असेल तर आपण चमच्याच्या साहाय्याने आपण असे मेल्ट करू शकतो हाताने. आता मी एक चमचा जे तूप घेतलेलं होतं ते पण ह्याच्यात टाकायचं. तुपामुळे आपल्या लाडवाला छान अशी चकाकी येते, त्याच्यामुळे तूप वापरायला विसरू नका बिलकुल. तर बघा मस्त असं सगळं मिक्स करून घेऊया आपण हे. आणि आता एका पसरट मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला हे सगळं मिश्रण मिक्स करण्यासाठी आपण आधी गुळाचा जो पाक होता तो टाकलेला आहे. हा गूळ आपण साधा गूळ वापरलेला आहे, जो ऑर ऑर्गॅनिक असतो तो, चिक्कीचा गूळ नाही आहे हा. तर आता हे जे आपण तीळ वाटून घेतलेले ते तीळ पण या पाकामध्ये टाकणार आहोत आणि सगळे आपले जिन्नस हे सगळं टाकून आपण एकजीव असं मिक्स करून घेणार आहोत. तर बघा आता हे शेंगदाण्याचा आपण दाण्याचा कूट केलेला तो पण टाकणार आहोत. आता आपण हे जे थोडे अख्खे तीळ ठेवलेले मी भाजून ते पण टाकणार आहोत. म्हणजे लाडू जेव्हा आपण वळू ना, लाडू बनल्यावर छान असे अख्खे अख्खे तीळ दिसतात ना, तर छान दिसतो लाडू, दिसायला भारी दिसतो. तर आता हे सगळं मिश्रण बघा आपण थोडंसं चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. जास्त काही गरम नाही आहे, हे कोमटच झालेलं आहे, तुम्ही हातानेही करू शकता, पण सुरुवातीला थोडं चमच्याने असं मिक्स करा म्हणजे हाताला चटका लागणार नाही. तर आता बघा चमच्याला लागलेलं सगळं आपण काढून घेऊया आणि आता हे कोमट झालेलं आहे आणि आता आपण हाताने पटापट हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हे सगळं स छान असं मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला याचे छान असे लाडू बनवून घ्यायचे आहेत. तर बघा आता हाताला मी थोडंसं तूप लावलेलं आहे. आता आपण एक एक छोटे छोटे आपण ह्याचे छोट्या आकाराचे लिंबाच्या आकाराचे आपण लाडू बनवणार आहोत. एकाच सहा म्हणजे साईजचे सगळे आपण लाडू असे वळून घेणार आहोत. बघा एकदम सोपा आणि इझी आहे, अजिबात हाताला चटका न लागता होणारे हे लाडू आहेत. म्हणजे आपण चिक्कीचा गूळ वापरून जेव्हा आपल्या पाक बनवायला लागतो त्यावेळेला भीती असते की लगेच चिक्कीचा गूळ हा म्हणजे कडक होतो, त्याच्यामुळे गरम गरमच आपल्याला वळावे लागतात. तर आपण चिक्कीचा गूळ न वापरता आपण साधा गूळ वापरून एकदम असे सॉफ्ट आपण हे लाडू बनवणार आहोत. म्हणजे कडक पण नाही होणार आणि आपल्या म्हणजे आपल्या घरात कोणी वयस्कर मा असेल तर त्यांनीही त्यांनाही हे इझिली खाता येतील, इतके सॉफ्ट आपण असे हे बनवलेले आहेत लाडू. तर बघा आपण सगळे लाडू असे छान वळून घेणार घेत आहोत आणि मस्त बघा चकाकी आलेली आहे, कारण आपण ह्याच्यामध्ये तूप वापरल्यामुळे लाडू पण छान दिसत आहेत बघा. आता सगळे लाडू आपण असे वळून घेऊया. तर बघा आता थोडे बरेच लाडू मी वळून घेतलेले आहेत. आता छो थोडंसं राहिलेलं आहे बघा मिश्रण, पण अजिबात बिलकुल कडक न झालेलं आहे, ते सगळं असं व्यवस्थित राहिलेलं आहे, असं मऊसूत म्हणजे आपलं हे पाक एकदम व्यवस्थित झालेला आहे. तर बघा हा लाडू किती छान दिसत आहे आणि तीळ आपण मोठ अख्खे तीळ ठेवलेले ना त्याच्यामुळे लाडूवर मस्त दिसत आहेत. बघा मस्त असे मऊसूत आपले लाडू तयार झालेले आहेत. आता आपण सगळेच असे लाडू वळून घेऊया. तर बघा मस्त असे आपण सगळे लाडू वळून घेत आहोत. आता आपले सगळे लाडू वळून झालेले आहेत. आता एका डिशमध्ये आपण हे काढून ठेवूया. थोड्या वेळ पंख्याखाली ठेवायचे म्हणजे थोडंसं ह्याला कडकपणा येतो, म्हणजे जास्तही कडकपणा नाही आहे, थोडं सॉफ्टच होतात, पण थोडं सुकण्यासाठी आपण हे ठेवत आहोत. एका डिशमध्ये सर्व करूया आणि मस्तपैकी लाडू खायला घेऊया. तर तुम्हालाही माझी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ जर तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि छा लाईकही करत जा आणि एक छान छान कमेंट टाकत जा आणि व्हिडिओ पूर्ण बघत जा, स्किप नका करत करत जाऊ, कारण तुमच्या एका लाईकने खूप असं मोटिवेशन मिळतं. त्याच्यामुळे लाईक न करता बिलकुल जाऊ नका, आधी आल्या आल्या आधी लाईक करत जा. तर बघा आपण हे सगळे छान असे लाडू बनवून घेतलेले आहेत. तुमच्या सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या सगळ्यांचं इच्छा स्वामी माऊली पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि मग आमचे तीळ सांडू नका आणि आमच्याशी भांडू नका. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.